केंद्रीय निवडणूक आयोगाने विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठा निर्णय घेतला आहे. निवडणूक आयोगाच्या या निर्णयामुळे उमेदवार आणि पक्षाची डोकेदुखी वाढली आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीत जागावाटपाबाबतची चर्चा अखेरच्या टप्प्यात आली आहे. तर काही जागांवर घोडं अडकलं आहे. यंदाच्या निवडणुकीत महायुती आणि मविआ या दोन्ही आघाड्यांमध्ये चांगलीच चुरस पाहायला मिळणार आहे. येत्या काही दिवसातच निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होणार आहे. या पार्श्वभूमीवर केंद्रीय निवडणूक आयोगाने महाराष्ट्राचा दौरा केल्यानंतर पत्रकार परिषद घेतली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने या पत्रकार परिषदेत सर्व काही स्पष्ट केले आहे. तसेच केंद्रीय निवडणूक आयोगाने एक निर्णय घेत उमेदवार आणि राजकीय पक्षाची गोची केली आहे. विधानसभा निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना शपथपत्रात त्यांची वैयक्तिक माहिती, गुन्हे दाखल असल्याचे त्याबाबतची माहिती, स्थलांतर आणि मालमत्तेबाबतची माहिती द्यावी लागते. या आता या निवडणुकीत गुन्हेगारी पार्श्वभूमीवर असलेल्या उमेदवारांना त्यांच्या गुन्ह्याबाबत वृत्तपत्रातून तीनदा माहिती द्यावी लागणार आहे. त्याबाबत माध्यमातून माहिती द्यावी लागणार असल्याचेही केंद्रीय निवडणूक आयोगाने मुख्य आयुक्त राजीव कुमार यांनी स्पष्ट केलं आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमीवर असलेल्या उमेदवारांना त्यांच्यावर असलेल्या गुन्ह्याबाबतची माहिती एकूण तीन वेळा वर्तमानपत्र आणि वृत्तवाहिनीतून जाहिरातीद्वारे द्यावी लागेल. आमच्याविरोधात संबंधित गुन्हा असल्याचं सांगावं लागणार आहे. तसेच गुन्हेगारी पार्श्वभूमीवर असलेल्यांना उमेदवारी का दिली याबाबत संबंधित राजकीय पक्षांनाही कारणं द्यावं लागणार आहे. तुमच्या मतदारसंघात चांगले उमेदवार नव्हते का याबाबतही माहिती द्यावी लागेल, असं राजीव कुमार यांनी म्हटलं आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या या निर्णयामुळे उमेदवार आणि राजकीय पक्षांना कैचित पकडण्याचा प्रयत्न केला गेला आहे, हे मात्र निश्चित. या दरम्यान निवडणूक आयोगाने दारू पार्टी, पैसे वाटपावर करडी नजर असणार आहे. विविध निवडणुकाआधी मतदार मतदारांना प्रलोभन देऊन त्यांना आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न केला जातो. महिलांना साड्या, पुरुषांना दारू, पैसे दिले जातात. मात्र आता अशा प्रकारावर निवड आयोगाची करडी नजर असणार आहे. जिथे पैसा, दारू, गिफ्ट दिले जात असतील त्यावर कठोर कारवाई होणार. आम्ही या वाटपावर अधिक लक्ष देणार, असं राजीव कुमार यांनी स्पष्ट केले आहे. असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.